हे बघा, मी तुम्हाला वड्या केल्या ना त्यांची रेसिपी करून दाखवते. या बघा, या घेतल्या मी वड्या. बघा एवढ्या वड्या घेतलेल्या आहेत. त्याच्यासाठी आहे ना लसूणचे तुकडे करून घेतले. आपल्याला आहे ना कुटून नाही टाकायचे आहे, तुकडे करून टाकायचे, कारण की आपला आधीची तर लसूण अद्रक आपला आधीच राहतो वड्यांमध्ये. तर हे जिरं घ्यायचे आहे आपल्याला इथं आणि लाल मिरच्या घ्यायच्या आहेत. तुम्ही लाल पण टाकू शकता, हिरव्या पण टाकू शकता, पण मी आहे ना लालच टाकणार आहे, कारण की या पण मिरच्या तिखटच राहतात, ह्या पण तिखटच राहतात. तुम्ही कोणत्या पण टाकू शकता. तर मी कधी कधी लाल टाकते, कधी कधी हिरव्या टाकते. आणि एक बारीक चिरलेला टमाटा, कोथिंबीर, हळद. तुम्हाला जर कांदा टाकायचा असेल तर तुम्ही कांदा पण टाकू शकता, पण मला कांद्याच्या वड्या आवडत नाही म्हणून मी अशा साध्या आणि सिंपलच करते. तर बघा, सर्वात आधी ना आपल्याला इथं पाणी गरम करून घ्यायचं आहे. हे बघा, मी इथं आधी पाणी गरम करून घेतलेलं आहे. चला आता आपल्याला इथं गॅस ऑन करायचा आहे. मी इथं गॅस ऑन केलेला आहे. आता इथं आपल्याला तेल टाकायचं आहे. हे बघा, जास्त पण तेल नाही टाकायचं आहे आपल्याला, फक्त दोन पड्या तेल आपल्याला इथं टाकायचं आहे. तुम्हाला लाल मिरच्या टाकायच्या असतील तर असे तुकडे करून घ्यायचे आणि हिरव्या टाकायच्या असतील तर ते पण कापून घ्यायचे. हे बघा, हे असं हे असे तुकडे मी इथं करून घेतलेले आहेत. हे बघा, आपल्याला सर्वात आधी इथं जिरं टाकायचं आहे, लसूण टाकायचे, मिरची टाकायची. हे ना छान असं परतून घ्यायचं आहे. ही मिरची आहे ना मस्त अशी लाल होऊ द्यायची आहे, म्हणजे थोडीशी अशी काळपट होऊ द्यायची, हिला चांगली परतू द्यायची आहे, म्हणजे तिचा स्वाद आपल्या वड्यांमध्ये उतरतो. ही चांगली भाजली जाते ना तेलामध्ये, तिची चव आहे ना आपल्या वड्यांमध्ये उतरते. आता आपल्याला थोडा हिंग टाकायचा आहे इथं, त्यानंतर टमाटे टाकायचे. बघा, आपली मिरची खूप छान मस्त इथं थोडी काळसर झालेली आहे.
खूप छान मस्त सिंपल रेसिपी राहते ही आणि खायला पण खूप चवदार असते, सर्वजण खूप आवडीने खातील. आपल्याला आता थोडी हळद टाकायची इथं. तुम्हाला जर वड्या भाजायच्या असतील तर भाजू पण शकता. हे बघा, मी इथं थोड्या भाजून घेते, नाहीतर तुम्ही आधी पाणी टाकायचं, पाणी छान उकळू द्यायचं, त्यानंतर वड्या टाकायचे, तसं पण चालतं. दोघं पद्धतीने मी एकदा तुम्हाला तशा पण करून दाखवेल. आता आपल्याला हे गरम केलेलं पाणी इथं घालायचं आहे. हे बघा, आता आपल्याला ही कापलेली कोथिंबीर इथं टाकायची आहे. मस्त अशा मऊ शिजून जातात या वड्या, भाजलेल्या आहेत तरी सुद्धा खूप छान आणि मऊ शिजून जातात. आणि तुम्ही असं पाणी पण उकळून टाकल्या ना तरी सुद्धा, वरून वड्या टाकल्या ना तरी सुद्धा छान शिजतात. आता आपल्याला इथं मीठ टाकायचं आहे. मीठ आपल्या वड्यांमध्ये आधीच असतं म्हणून थोडंच मीठ टाकायचं आहे. हे बघा, आता आपल्याला इथं झाकण झाकायचं आहे. पाच मिनिटांमध्ये आपल्या वड्या अशा मऊ होऊन जातात. तुम्ही बघू शकता, बघा पाचच मिनिटांमध्ये आपल्या वड्या शिजून झाल्या. तुम्हाला रस्सा करायचा असेल तरी पण चालेल, पण मला अशा थोड्या सुक्याच करायच्या होत्या. हे बघा, आणि मी तुला तुम्हाला दाखवते. हे बघा, हे बघा, चालू अशा नरम होऊन जातात. हे बघा,
Uh-huh. Don't you
बाजरीच्या भाकरसोबत, चपातीसोबत खूप छान, खूप मस्त लागतात. चला तर मग माझ्या वड्यांची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा. नवीन असणार तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मला एका ताईची कमेंट आली होती म्हणून मी त्यांच्यासाठी, म्हणजे सर्वांसाठीच, असं नाही की सर्वांनीच बघा व्हिडिओ, पण त्या ताईची कमेंट आली होती की बुवा वड्या छान अशा मऊ शिजत नाही, तर म्हणून म्हटलं चला तुम्हाला मी रेसिपी करून दाखवणार. तर या
ही रेसिपी खूप छान प्रकारे मी तुम्हाला बनवून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर प्लीज प्लीज व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. लाईक करा, कमेंट करा. नवीन असणार तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.